नमस्कार मित्रांनो, ईश्वरी गोट फार्मवरती सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. आपण बट्टीचा जो व्हिडिओ टाकला होता तो व्हिडिओ पाहून आपल्याकडं एक 150 किलोमीटर लांबूनवरती हे पाहुणे आलेले आहेत बघण्यासाठी. त्यांच्या भागात भट्ट्या कमी आहेत आणि कमी असल्यामुळं ते आपल्याकडं प्लांट बघण्यासाठी आलेले आहेत. तर आपण त्यांना पुरेपूर आपली माहिती दिलेली आहे. हे आपले भट्टी चालक आहेत आपल्या गावाले आणि हा त्यांचा एक सिंगल कडाईचा प्लांट आहे, तो डायरेक्टली जाळावरती चालतो आणि ऑटोमॅटिक सिस्टम आहे. इन्व्हेस्टमेंट कमी याला बघू शकताय. जो पहिला मी व्हिडिओ जो टाकलेला आहे बॉयलरवरती, जो वाफेवरती चालतो, त्याला गुंतवणूक जास्त आहे, 7 ते 8 लाख 9 लाखापर्यंतची गुंतवणूक आहे.
एक आणि आणि
आणि हा जो प्लांट आहे हा 1 लाखाच्या आसपास बसतो, म्हणजे याला गुंतवणूक कमी आहे.
मागावला आमचा किती बसला बॉयलर
आपल्याकडं हे जे आहेत
विकत माघारी का आणि
जे पाहुणे म्हणू शकतो आपण, माझे यूट्यूब चॅनल पाहून सर्वात अगोदर आलेले, आपल्या विश्वास ठेवून आलेले हे 2 कस्टमर आहेत.
तो बॉयलर
आपल्याकडं जवळपास 150-200 किलोमीटरहून लांबून जालन्याहून आलेले आहेत, जालन्याच्या पुढून. आणि आपण शक्य होईल तेवढी त्यांना पुरेपूर माहिती देतोय, कारण आपल्या विश्वासावर ते इतक्या लांब आलेत. आता आपण घरी त्यांना चहा पाणी करून प्लांटवरती आणलेलं आहे
जरा अपुरा असतो खायला रान
आणि प्लांटवरती पूर्ण माहिती त्यांना पुरेपूर देऊन त्यांना आपण दोन्ही प्लांट दाखवलेले आहेत. हा एक प्लांट आहे आणि त्याचं समोर एक जो आहे तो ॲटोमॅटिक सिस्टमचा वाफेवरती चालणारा प्लांट आहे. हा बॉयलर आहे, बॉयलरची वरती नळी आहे, हे ॲटोमॅटिक सिस्टमचा आहे. आणि हा जो आहे हा डायरेक्टली जाळावरती आहे, हे जाळ आहे खाली, तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला दाखवतो. हे बाहेर ओढल्याच्या नंतर जे आहे त्याचा जाळ बाहेर आहे, त्याला खाली त्यात आपण सरपण टाकू शकतो आणि हाताने प्रेस केल्याच्या नंतर ते परत आत जात आहे. त्याला खाली एक रॉड टाकलेले आहेत, स्लायडिंगच्या पद्धतीनं आहे ते, त्याला हवेची मोटर आहे. आणि ही जी आहे वरी ते ॲटोमॅटिक सिस्टमची फिरवण्याची मोटर आहे. हा आताच काढलेला खवा आहे आणि हे आलेले आपले कस्टमर आहेत. तर हे आपले आलेले पाहुणे आहेत जालना साईडकडून. तर आपलं अंतर किती आहे सरासरी? तुम्ही सकाळी जे आलेत 201 किलोमीटर आलेले आहेत आपल्याकडं.
201 किलोमीटर.
आणि हे आपल्या विश्वासावरती आलेले आहेत. त्यांनी आपला व्हिडिओ जे आहे मोबाईलवरती बघितला होता तर तुम्हाला आपण जी दिलेली माहिती किंवा आपल्याकडे आल्याच्या नंतर तुम्हाला कसं वाटलं हे जनतेला सांगा तुम्ही.
अर्जुन भाऊन दिलेली माहिती सगळी योग्य आहे आणि जिथं फायदा होईल तीच माहिती त्यांनी आम्हाला सांगितली. 2-3 प्लॅन दाखल त्यांनी खव्याचे मोठे मोठे. एक आम्ही केलं त्यातला आता चॉईस.
तर अर्जुन भाऊच्या शेळी हे भरपूर चांगल्या आहे. अर्जुन भाऊ माहिती सांगतात, हे खूप छान आहे आणि स्वभाव बी खूप छान आहे. असं बाकींच्या व्हिडिओसारखं नाही का बा आल्यानंतर भेटणार नाही असं नाही. वेळेतून वेळ काढून आम्हाला काम सोडून आम्हाला वेळ दिला.
काम सोडून.
भाऊचे खूप खूप आभारी आहोत आम्ही. आम्हाला माहिती बी चांगली दिली. चल, धन्यवाद.
तर हे बघा काय होतं की लोक व्हिडिओ टाकतात, माहिती देतात, पण जवळ आल्याच्या नंतर किंवा माहिती चुकीची देतात किंवा गाठभेट घेत नाही आहेत. आपण तसं करत नाही आहेत, कारण विश्वासानंतर आपण इतक्या लांबून लोक आपल्याकडे येतात, तर आपण त्यांना जी हवी तीच माहिती दिली पाहिजे. आता आपल्या गावामध्ये एक 3-4 प्रकारचे प्लांट आहेत खव्याचे, तर त्यांना आपण सगळे दाखवलेले आहेत. तर त्यांच्या बजेटनुसार किंवा त्यांच्या दुधाच्या उत्पन्नानुसार ते चॉईस करतील. जे सोप्या पद्धतीनं कमी खर्चामध्ये जे सुरुवात करायची असे प्लांट आपण त्यांना दाखवलेले आहेत, तर ते चॉईस करतील. आणि आता चहा पाणी वगैरे झालेलं आहे, आता ते परतीच्या प्रवासाला परत निघालेले आहेत. तर परत एकदा धन्यवाद सगळ्यांचे असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. अशीच कोणतीही माहिती पाहिजे असेल किंवा काही कोणाला अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, नंबर मागू शकता, दिलेला पण आहे, विचारू शकता. परत एकदा पाहुण्यांचे धन्यवाद आल्याबद्दल. Thank you.